वरिष्ठ पोलीस निरीक्षक कर्तव्य पोलीस निरीक्षक झुंजार सर आपल्यासोबत आहेत. सर, आज मनोज जरांगे पाटील समोर आज देगलूर बंदचा आज रास्ता रोको करण्यात आला, त्याबद्दल आपण काय सांगाल सर?
आम्ही या संदर्भात काल बैठक घेतली होती आणि आजसुद्धा सूचना दिल्या वरिष्ठाच्या की नॅशनल हायवे आहे, याच्यावर रस्ता रोको करता येणार नाही आणि पाच मिनिटाच्या पुढं थांबता येणार नाही. त्या अनुषंगाने त्यांनी सूचनेचे पालन केलेलं आहे आणि त्यांनी कोणताही कायदा सुद्धा बिघडू दिला नाही. तसेच आम्हीसुद्धा आम्ही योग्य बंदोबस्त लावण्यात आला होता. माननीय डी पी ओ साहेब आणि माननीय एस पी साहेब यांचे सतत लक्ष आहे सर्व जिल्ह्यावर की कुठे कारणाच्या घडू नये या दृष्टिकोनाने सर्व पोलीस यंत्रणेने व ठाणेदारांनी काळजी घ्यावी व पब्लिकने सुद्धा आता सहकार्य करावे. त्याप्रमाणे जे सकल मराठा बांधव समाज आहे त्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे आणि पाच मिनिटाच्या पुढं त्यांनीसुद्धा रस्ता रोको केले नाही. तसेच जे उल्लंघन केलं असेल नियमानुसार ते आम्ही कारवाई करू आणि त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन जातो आहोत पुढे कारवाई करण्याकरता.
आणि सर, देगलूर आगारातून जे एस टी बंद आहे सगळ्यापासून सर, आज शनिवारचा बाजार दिवस आहे, तो केव्हा खुलणार आहे सर?
तसे त्यांना आम्ही कळवलं आहे की कळवलं आहे फक्त की त्यांनी त्यांच्या याच्यानुसार कोणती जीवितहानी होणार नाही, जाळपोळ होणार नाही, आपण तो सहकार्य करावं आणि आपापल्या डेपोमध्ये त्यांच्या वरिष्ठाशी संपर्क साधून व पोलीस यंत्रणेशी संपर्कात राहून एस टी महामंडळाच्या गाड्या सोडण्यात याव्या की ज्या ज्यामुळे काही अनुचित प्रकार घडणार नाही. त्या अनुषंगाने त्यांनीसुद्धा तसे पालन केलेलं आहे आणि त्यांना सहकार्य केलेलं आहे.
पोलीस निरीक्षक झुंजार सर होते, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कर्तव्यदक्ष झुंजारे सर आपल्यासोबत होते. त्यांनी शांतपणे असं जे रास्ता रोको होतं पाच मिनिटावर त्यांनी केलं नाही, लगेच ते जे रास्ता रोको होते त्यांना तो तुरंत त्यांनी ताब्यात घेऊन त्यांनी
मराठाच्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून मनोज जरांगे पाटील हे गेल्या नऊ नऊ दिवसापासून त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पण हे निगरघट्ट शासन त्यांच्या त्या उपोषणाकडे लक्ष देत नाही, म्हणून या ठिकाणी हे सकल मराठा समाजाच्या वतीने हे रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे, आलेलं आहे. जर या उपर जर शासनाला जाग आली नाही तर या ठिकाणी महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
सरकारनं आश्वासन दिले होते की सर यांच्यानंतर बी आपण थोडा वेळ द्या म्हणून आज वीस तारखेचा वेळ दिला आहे, काय सांगाल?
शासन केवळ हे वेळ काढूपणा या ठिकाणी धोरण अवलंबलेलं आहे. या शासनाला हे गेंडाच्या कातडीचं कुंभकर्ण झोपेचं हे सोंग घेणारं शासन आहे. हे निव्वळ हे दिशाभूल करू लागलेलं आहे. म्हणून ह्या शासनाला सळोकी पळण्या करण्यासाठी, वेठी धरण्यासाठी, शासनाचं लक्ष या आरक्षणाकडे वेधण्यासाठी म्हणून हे रास्ता रोको या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
सभापती मार्केट कमिटीचं काय सांगाल सर की आज जरांगे पाटील तब्येत खालत चालली आहे आणि शासनाने आतापर्यंत निर्णय घेतलेला नाही?
मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी जवळपास अगोदर सतरा दिवस उपोषण केले होते, तेव्हासुद्धा या शासनाने जरांगे साहेबांना एक विनंती करून आपल्याला आरक्षण शंभर टक्के देण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी मुंबई येथे दौरा काढला होता. मुंबईचे मुंबई येथे काढला असता सोबत आम्हीसुद्धा मुंबईला गेलो होतो. तर जरांगे पाटलाला विनंती करून त्यांना ठाण्यालाच मुक्काम ठेव त्यांचा मुक्काम ठाण्यालाच ठेवून ठाण्याला हा अशाला त्यांचं त्यांचा मुक्काम वाशी येथे ठेवण्यात आला आहे व जरांगे पाटलाच्या आपल्या गार्डनमधील सभेला परवानगी दिलेली नव्हती, तर त्या गार्डनमध्ये मी स्वतः जाऊन त्या स्टेजचे काम करून गार्डनमध्ये सुद्धा पाच दहा पंधरा हजारासमोर आम्ही सर्व उपोषण करणार.
काय सांगाल की मनोज जरांगे पाटील समोर आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे देगलूर शहरामध्ये?
गेल्या आठ दिवसापासून मराठा योद्धा आरक्षण नेते आमचे मनोज जरांगे पाटील साहेब या ठिकाणी आंतरवली येथे उपोषण करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत. पाण्याचा घोट सुद्धा ते घेत नाहीत. एकीकडे ते मरणाच्या दारामध्ये अडकलेले असून हे सरकार न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे म्हणून म्हटलं होतं, पण कोणत्याही प्रकारचा न्याय हे सरकार देत नाही. आमच्या सहनशीलतेचं या ठिकाणी तो वाट पाहत आहे. वाशी येथे झालेल्या यापुढे सुद्धा मराठा बांधव स्वस्थ बसणार नाही. एक मराठा, एक मराठा.
देगलूर शहरात बंद आहेत. आपण पाहू शकता की देगलूर शहरातला थेट प्रक्षेपण देगलूर शहरातला थेट प्रक्षेपण आज मनोज जरांगे पाटील यांच्या समरार्थ आज रास्ता रोको करण्यात आले आणि आज देगलूर शहरामध्ये घोषणा देत मोठ्या संख्येने आज आज मनोज जरांगे पाटील समरार्थ इथे उपस्थित आहेत. आग्र्यातून आपण थेट प्रश्न दाखवतो की एकही लालपरी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्रवाशांनी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मराठा आरक्षण आता महाराष्ट्रभरात पेटलेलं आहे, परंतु आज देगलूर शहरात आपण नवीन बसस्थानक नांदेड हैदराबाद रोड येथे सुद्धा ते आज ते आंदोलन करणार आहेत. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.